नमस्कार बाबा.
नमस्कार.
नमस्कार कर ना.
नमस्कार नमस्कार. काय काय बरी आहे, बरी आहे, तुमच्या आशीर्वादाने चांगली आहे.
काय म्हणते निवडणूक, काय म्हणते?
ते पडले तुमचं बॉम्ब. बरं आहे ना तुमचं? हा, वातावरण चांगलं आहे.
तुमचं कसं वातावरण इकडं?
हा, व्यवस्थित वातावरण, एक आधी वातावरण आहे, घाबरायचं नाही.
कोणत्या पक्षाला?
हा हो, तुम्हाला काय सांगायचं, तुम्ही जवळ येशाल तो, तुम्ही जवळ येशाल तो.
आता आमचं कसं काय, आम्ही आमचं आता चाललंय पोल करायचं काम चालू आहे.
तो कट्टर शिवसैनिक आहे,
हा,
हा,
कट्टर, मुंबईपासून, मुंबईपासून.
मुंबईपासून.
मुंबईपासून शिवसैनिक.
पण दोन शिवसेना वेगळ्या झाल्या.
हा, होऊ द्या ना, झाल्या तर काय, आपल्याला कंची शिवसेना पाहिजे, बाळासाहेबांची पाहिजे.
आता आता दोन्ही शिवसेना बाळासाहेबांचा फोटो नेमकी, मग बाळासाहेबांची शिवसेना नेमकी कोणती?
हा, फक्त बाळासाहेब धरायचा, आता उद्धव धरायचा, आता उद्धव साहेब धरायचा.
आता तर ते इकडे एकत्र झाले सगळे,
बहुजन एकत्र झाले तर आनंद आहे,
दोन्ही राष्ट्रवादीमध्ये एकत्र झाले, मग
आनंद आहे, आनंद आहे, चांगले आहे, काय वाईट नाही.
काय वाटत नाही.
हा, एक झाले तर चांगलंच आहे.
पण तुमच्या शिवसेना म्हणतो का विचार घेतला नाही.
नाही विचारात घेऊया, ज्याच्या त्याच्या मनाचा प्रश्न येतो जरा. हो, जरा मन हलकं होतं, कधी जड होतं. होईल परत एक जागी होईल, हलकं होईल. आता चालेल ना हलकं होत होत, पाहता ना तुम्ही. <laughs> हाल चालेल ना हलकं होत, एक ताटात जेवत येत ना आता.
मग आता तुमच्या काही लोकांनी पक्ष सोडला,
पक्ष सोडू द्या, सोडला तर बरं झाला, पारा येऊन बसला.
आम्ही जाग्यावर आहे.
<laughs>
आम्ही जाग्यावर आहे.
सोडून तर नाही गेले ना, येतील परत जाग्यावर, पुढे जात्यात,
म्हणजे परत जागा होतील ते,
येतील जाग्यावर सगळे आरामशीर एक ताटात खातील, जात्यात कुठं.
म्हणजे मग तिकडसाठी पक्ष सोडला का?
तिकटीसाठी
आता तुम्ही समजून घ्यायचे काय भानगडी व्हायच्या. संध्याकाळी एक गोदडी आहेच आहे.
हा
राजसाहेब एकत्र आले, उद्धव साहेब एकत्र आले, तर आमचा पक्षच एकत्र आलेला नाही अजून.
झोपायला काय
ना, मग यायला पाहिजे पक्ष
यायला पाहिजे, व्हायला पाहिजे, एकी व्हायला पाहिजे.
दोन्ही पण पक्ष
हो हो, लय फाटाफूट झाली पक्षाची, फार पक्षच बुडीत काढला यांनी, बुडीत.
एक जागी व्हायला पाहिजे.
पण कट्टर जो शिवसैनिक आहे, जो बाळासाहेबाला मानणार आहे, तो उद्धव साहेबालाच मानणार आहे.
म्हणजे जे मेन आताच म्हणजे जे मेन शिवसेना जी होती, बाळासाहेब शिवसेना होती, तो पक्षच आता मूर्ती तुम्ही काढलेला आहे.
बाळासाहेबाचं म्हणणं आम्ही आम्ही कधी आतापर्यंत कधी राष्ट्रवादीचा काँग्रेसचा प्रचार नाही केला, त्यांचा प्रचार करायला लावला आम्ही कधीच नाही. त्यांच्या विरोधातच आम्ही कायम विरोधात, आजही विरोधातच आहे.
हा,
परंतु आता हे पक्षसृष्टीने एका ताटात आम्हाला हात घालायला लावलाय, घालू का नको, घालू का नको.
नाही तर खरा शिवसैनिक बाजूला नाही, मनाने मनाने नाही गेला
ते मन मागच पळत आहे, तरी पण मन मागच पळत.
तो, खरा आहे ना तो बाजूला नाहीच, एक हाती राहिलेला आहे.
काय वाटतं बा, दोन्ही शिवसेना एकत्र व्हावी?
चांगले चांगले
होय होय, एक एक हो.
आता जसं दोन्ही राष्ट्रवादी एकत्र झाल्या तसे दोन्ही शिवसेना एकत्र व्हावी.
हो, ते मतभेद त्यांनी इसरायला पाहिजे.
नाही म्हणा, शक्यच होणार नाही. शिंदे जोपर्यंत आहे तोपर्यंत एकत्र ते शिंदेचं नाही मग काय?
नाही उद्धव बाळासाहेबांनी पक्ष काढलेला आहे तो.
अरे पक्षाचा नाही सवाल इथं, पण ते दोन्ही एकत्र येऊ शकत नाही. जोपर्यंत शिंदे आणि उद्धव आहे तोपर्यंत एकत्र येणारच नाही. शक्य आहे? काळ्या दगडावरती राहील कधीच नाही. कारण का ते एकमेकाचं पटणारच नाही.
पक्ष काढलाय का आणि उद्धवच्या बापाने,
अरे पक्ष उद्धवचाच आहे, बरोबर आहे.
तसं श्रेय काय आहे?
हा, पण यांनी फुटून काढलेलं आहे ना याचा.
श्रेय काय आहे?
हा, मग.
पाठीशी आहोत.
तुमचं शाडा बाबा नाव आहे, ही दोस्ती तुटायची नाही.
हा, हो हो, खरं आहे, खरं आहे.
अजून बाळासाहेबाची बॉडी त्याच्या काही मुंबईपासून शेरड्यांका गेला तरी बाळासाहेबाचीच बनेल घालून जातो.
हा का?
माग पुढं बाळासाहेबच दिसला पाहिजे.
हा,
मागे बाळासाहेब दिसला पाहिजे आणि पुढे बाळासाहेब दिसला पाहिजे. आतापर्यंत त्याची हे
शिवसेना म्हणजे शिवसेना.
काय करते मुंबईला तुम्ही?
मार्केट पायगाळा
बाजारात भायखळा, भायखळा
काय करायला होते
शिवसेना.
पहिल्यात पहिला नगरसेवक भुजबळ साहेब बनवले.
छगन भुजबळ भायखळ्यात.
भुजबळ साहेब पायगाळ्यात पहिल्यात पहिला
तुम्ही?
हा हा, त्यावेळेला मी होतो तिथे.
नगरसेवक,
त्यावेळेला बाजारात होतो मी.
पहिल्यात पहिला नगरसेवक भुजबळ साहेब.
छगन भुजबळ, किरण घोडगे.
मग भुजबळ सोडून गेले,
ते कवाच गेले, पहिलेच गेले, नंबरच पहिला
आता
सोडायचा.
सोडायचा, पहिला नंबर.
यायचा पहिला नंबर आणि जायचा.
पण भुजबळ साहेब आपले येण्याच होते.
हा, एनर्जी म्हणतात, काही नाशिकचे म्हणतात, काही एनर्जी म्हणतात, काही नाशिकचे म्हणतात.
त्यांचं काय आजोळ त्यांचं इंजिनियर
हा, एनर्जी
म्हणजे आपल्या तालुक्यातले होते.
हो.